नमस्कार मंडळी, मी पूनम आशिष घरत तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Fun with Family मध्ये खूप खूप स्वागत करत आहे. आज आहे आपल्या गणपती बाप्पांचं विसर्जन. विसर्जन म्हटलं की सगळ्यांचेच डोळे पाणावतात, परंतु गणपती बाप्पा पुढच्या वर्षी परत येतील या आशेने आपण आनंदाने आणि उत्साहाने त्यांना निरोप देतो. सो आजचा दिवस कसा होता, आम्ही काय मज्जा केली ते नक्की पाहूया. बघा, आमची पोरं मस्त गणपती बाप्पासाठी गाडी सजवतात. न्यू, साई, भूमी, ही आमची हिमू, यो बघा ध्रुव, फ्लावर्स, फ्लावर,
गुलाब.
मस्त सजवलंय.
वर्णं च वेद्रजाय तदनं पुरुषज्वाणं पुरुषं च वेद्रजाय सर्वं सर्वरुद्रवर्णं वर्णं च वेद्रजाय. ॐ सर्वं वर्णञ्जनाय वर्णं च वेद्रजाय पुष्पतेजस्तावेदं भवन्तु. हात लावा. ॐ नमनवर्णञ्जनाय वर्णं च वेद्रजाय सर्वं सर्व अगरबत्ती. ॐ धूपदीपकालं वरण्यस्थापिताय धूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि. नैवेद्यार्थाय प्रणवशिरिजरदाय महामोदकनैवेद्यार्थं प्रणवशापितं प्रणवरं मन्याहं ब्रह्मं दरिद्रव्याधिदं सर्वं वयोगर्मण्यं यशशान्तिहितकर्मण्याय हस्तापितं तदलं पुरुषस्मानं पुरुषं च वेदनाय तदलं पुरुषस्मानं पुरुषं च वेदजाय सर्वं सर्वसुशारञ्जनाय वर्णं च वेदजाय यद्योवैतवरणञ्जनं तदलं पुरुषव्यापितञ्जं सर्वं कुमुदं विलसितञ्जनाय वैगर्मण्यं सर्वं. ॐ कृष्णार्पणं च प्रतिवर.
मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा. मंगलमूर्ती.
मोरया.
बाप्पा. मंगलमूर्ती. गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. पुढच्या वर्षी.
लवकर या.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा की.
मोरया. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी गणपती चालले गावाला. एक, दोन, तीन, चार. जयकार. चैन पडेना आम्हाला.
गणपती बाप्पा.
मोरया. बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी.
मोरया. लवकर या.
एक, दोन, तीन, चार.
गणपतीचा जय जयकार. मोरया.
गणपती बाप्पा, अरे मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मंगलमूर्ती, अरे गणपती चालले गावाला. अरे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. 1, 2, 3, 4. गणपतीचा जय जयकार.
गणपती चालले गावाला, गणपती बाप्पा.
दोन.
तीन, चार.
अशा प्रकारे आपल्या बाप्पांचं विसर्जन झालेलं आहे. निरोप घेतो देवा आम्हा आज्ञा असावी, चुकले आमुचे काही तर क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. मखर मोकळा झालेला आहे आणि पुढच्या वर्षीची वाट बघत आहोत. सो जर तुम्हाला माझे ब्लॉग्स आवडत असतील, नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.